चला, भारती न्यूजमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. या लाईव्हला पटापट. आवाज येतोय का माझा? आवाज येतोय का माझा? जे लाईव्हला आहेत त्यांनी कमेंट करा.
हा.
सात.
भारती न्यूजचं आहे का? हम्म?
हम्म.
हम्म?
हा.
हम्म. हम्म. वरती.
मित्रांनो, भाजपाचे जे खासदार, दोन खासदार नवीन नवीन निवडून आलेले आहेत, नवनिर्वाचित खासदार आहेत, त्यांना मंत्रिपदाची शपथ दिलेली आहे. तसेच भाजपाचे जे खासदार आहेत, माजी खासदार, ज्यामध्ये रावसाहेब दानवे यांचा समावेश होता, ते पडलेले आहेत. जर रावसाहेब दानवे हे निवडून आले असते तर रक्षा खडसे किंवा मुरलीधर मोहोळ यांना मंत केंद्रामध्ये मंत्रिपद मिळालं नसतं. पंकजा मुंडे जर निवडून आल्या असत्या तर रक्षा खड रक्षा खडसे यांचं मंत्रिपद हे पंकजा आता जे त्यांना मंत्रिपद भेटलेलं आहे ते पंकजा मुंडे यांना भेटलं असतं. आणि उज्ज्वल निकम किंवा रावसाहेब दानवे हे निवडून आले असते तर मुरलीधर मोहोळ यांना राज्यमंत्री केलं नसतं. रावसाहेब दानवे होते एक तर, नाहीतर दुसरे होते उज्ज्वल निकम. परंतु उज्ज्वल निकम हे भारतीय जनता पक्षाच्या चिन्हावर निवडणूक लढवली मुंबईमधून, पण ते जिंकून आलेले नाहीत.
भारतीय जनता पक्षाने एक बीडमध्ये खूप मोठी चूक केली. प्रीतम मुंडे ह्या तिथून दोन टर्मच्या खासदार होत्या. म्हणजे गोपीनाथ मुंडे एक्सपायर झाल्यानंतर प्रीतम मुंडे ह्या तिथं खासदार होत्या. त्यानंतर दोन हजार एकोणीस सालासुद्धा त्या खासदार म्हणून निवडून आल्या. त्यांनाच उमेदवारी ही कंटिन्यू करायला पाहिजे होती, परंतु पंकजा मुंडे यांना उमेदवारी बीडमधून देण्यात आली आणि खरं तर त्यांचा गेम झालेला आहे. मित्रांनो, रक्षा खडसे या मंत्री झाल्यानंतर त्यांनी विविध ठिकाणी मुलाखती दिल्या. यावेळी एका मुलाखतीत त्यांनी सांगितलं की प्रीतम मुंडे संसदेत सोबत नसतील म्हणून मला रडू आलं. त्यांचा हा व्हिडिओ सध्या व्हायरल होत आहे. त्यानंतर प्रीतम मुंडे यांनी देखील पोस्ट शेअर करत रक्षा खडसेंना शुभेच्छा दिल्या आहेत. प्रीतम मुंडे यांनी यंदा निवडणूक लढवली नाही, त्यामुळे त्या संसद त्यामुळे त्या संसदेत जाऊ शकणार नाहीत. पण जीवाभावाची मैत्रीण रक्षा खडसे केंद्रात मंत्री होताच प्रीतम मुंडे यांनी भावनिक पोस्ट शेअर केली. आजच्या एवढ्या स्वार्थी जगात आपली मैत्री दृष्ट दृष्ट लागण्यासारखीच आहे, असं प्रीतम मुंडे म्हणाले आहेत. त्यांची ही पोस्ट सध्या प्रचंड चर्चेत आहे. प्रीतम मुंडे यांनी काय म्हटलं ते जसं तसं मी तुम्हाला वाचून दाखवतो किंवा त्यांची पोस्ट जी आहे ते वाचून दाखवतो. दहा वर्ष ही खूप काही देऊन गेली, बहुतेक चांगलंच. मंत्रिपदावर विराजमान झाल्यानंतर जल्लोष साजरा करण्यापेक्षा आपली मैत्रीण संसदेत नाही म्हणून गहिवरून येणारी तू रक्षा, आजच्या एवढ्या स्वार्थी जगात आपली मैत्री दृष्ट लागण्यासारखीच आहे. पक्षातील निवडणूक निरीक्षकांना एकमेकांच्या शिफारशी करणाऱ्या, स्वतःचं तिकीट जाहीर झालं झालं की नाही यापेक्षा मैत्रिणीचं तर झालं झालं ना हे बघणाऱ्या, निकाला दिवशी स्वतःचे चर चर स्वतःचे उतार चढाव हाताळताना देखील एक नजर कायम दुसरीच्या निकालाकडे ठेवणाऱ्या, दहा वर्ष सतत संसदेत शेजारी बसणाऱ्या, पक्षाच्या बैठकांना एकत्र जाणाऱ्या, दिल्लीत एकाच मजल्यावर राहणाऱ्या, एकमेकींना राजकीय घटनांपासून कपड्यांच्या रंग रंगती संगतीपर्यंत सल्ले देणाऱ्या आपण, संसदेतील विधेयकांची चर्चा करणाऱ्या आपण अनेक देवदर्शनांना देखील एकत्रच गेलो.
दहा वर्षातला प्रवास तुमच्या सगळ्यांच्या सोबतीने खूप छान झाला, पण तुझं स्थान माझ्या आयुष्यात खास होतं आणि नेहमी राहील. आजच्या या स्वार्थी जगात निस्वार्थ मैत्री जपणारी माझी मैत्रीण रक्षा, तुला या यशाच्या कोटी कोटी शुभेच्छा आणि तुझ्या हातून आजपर्यंत घडलं तसंच चांगलं कार्य घडो, सतत लोकसेवा तुझ्या हातून घडो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. असं प्रीतम मुंडे यांनी रक्षा खडसेसाठी लिहिलेलं आहे. भारतीय जनता पक्षाला पंकजा मुंडे यांना खासदारकीसाठी उभं करण्याची काही एक गरज नव्हती, कारण त्या स्वतःची ते आमदारकी ते वाचवू शकले नाहीत. जर ते स्वतः आमदार म्हणून निवडून येत येणार येत नसतील तर मग त्यांना खासदारसाठी तिकीट कशासाठी दिलं? कोण राहिला, फक्त पायनं लावलं.
चला कमेंट करा पटापट.
तुला
जे लाईव्ह बघत आहेत त्यांनी कमेंट करा. हां, या राजकारणाविषयी बोलू. काही प्रश्न असतील तर राजकारणाविषयी विचारा. तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून, कोणत्या मतदारसंघातून बोलताय, कोणत्या मतदारसंघातून लाईव्ह लाईव्ह बघताय ते ते सुद्धा कमेंट करून सांगा. लाईव्ह करायला तुम्हाला हा मोबाईल असा मोबाईल पाहिजे सोबत, माहीत आहे, एक मोबाईल पाहिजे सोबत.
हम्म? त्याला कमेंट करेल.
नाही नाही, त्याच्यामध्ये पाय आले, आता काही येऊन नाही राहिलं म्हणून.
बंद लाईव्ह आता काय करतो?
चालतं, तुला काय प्रॉब्लेम आहे? चला लाईक करा पटापट, व्हिडिओला शेअर करा. नवीन असता तुम्ही चॅनलवरती चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वांचं भारती न्यूजमध्ये स्वागत आहे.
हा दिलं लाईव्ह. हम्म? हम्म?
हां,
तर भारती न्यूज चॅनल एकदम कमेंट नाही करू लागली त्याच्यावर.
एक लाईक आला हुआ
पहिलाच जात असेल आहे ना? हम्म?
तो गाल्या करते लय हरामी आहे.
कुठं आलाय? हम्म?
नाही आलं चांगलं लाईव्ह. एक मिनिट.
हं, आता तर कोणीच नाही, सगळे गायब झाले.
दाखव.
हा घे धर.